नमस्कार, माझं नाव डॉक्टर श्वेता काणेकर, Madhavbaug Palghar क्लिनिक. तर आज आपण एक अत्यंत सामान्य पण गंभीर विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे कोलेस्ट्रॉल. तर कोलेस्ट्रॉल म्हणजे काय, ते वाढतं कसं आणि आयुर्वेदाच्या मदतीने आपल्याला ते कसं नियंत्रणात ठेवता येईल हे जाणून घेऊया. कोलेस्ट्रॉल हे आपल्या शरीरात असलेला फॅटचा एक प्रकार आहे, जो शरीरातल्या सेल्सला आवश्यक असतो. पण जर त्याचं प्रमाण वाढलं तर ते आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये साचायला लागतं आणि पुढे जाऊन हृदयविकार, ब्लड प्रेशर आणि स्ट्रोक अशा आजारांचा धोका वाढतो. कोलेस्ट्रॉल वाढण्याची मुख्य कारणं काय? अनियमित आहार, तेलकट तळलेले पदार्थ खाणं, व्यायामाचा अभाव, अनिद्रा, ताणतणाव, मद्यपान, धूम्रपान, उच्च रक्तदाब आणि वाढलेली शुगर.
आता प्रश्न असा की कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी फक्त गोळ्याच का घ्यायच्या? आयुर्वेद सांगतो की रक्तशुद्धीकरण आणि पचनशक्ती सुधारली तर कोलेस्ट्रॉल नैसर्गिकरित्याच कमी होतो.
शुद्ध आयुर्वेदिक औषध, पंचकर्म जसं की स्नेहन, स्वेदन, बस्ती, योग्य आहार मार्गदर्शन आणि नियमित मॉनिटरिंग. आज हजारो रुग्णांनी गोळ्यांशिवाय त्यांचं कोलेस्ट्रॉल कमी केलंय. ते शक्य झालंय फक्त आयुर्वेद आणि जीवनशैली सुधारण्यामुळे.
शरीरातलं संतुलन बिघडतं तेव्हा कोलेस्ट्रॉल वाढतं आणि हे संतुलन पुन्हा मिळवायचं असेल तर आयुर्वेद हाच मार्ग. शरीरावर दाब टाकून उपचार करण्यापेक्षा शरीराचं संतुलन मिळवा आयुर्वेदाने. कोलेस्ट्रॉलचं मूळ कारण शोधा आणि त्यावर उपाय करा.